2 डिसेंबर, शुक्रवार. नर्मदे हर नर्मदे हर. अलक्ष लक्ष किन्नरामरासुरादिपूजितं सुलक्ष नीरतीर धीर पक्षी लक्ष कूजितं वसिष्ठ शिष्ट पिप्पलादि कर्दमादि शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. काल दुपारी नाना मोठी पनवतीहून निघालो. सुरुवातीला डांबरी रस्त्यावरून, नंतर शेतातून प्रवास करता करता 6-6:30ला श्री कंचन आश्रमात पोचलो. आश्रम अतिशय श्रीमंत आहे. तिथले महाराज तिथे वरच्या बाजूला राहतात. आम्हाला ओटीवर आसन लावायला सांगितले. चटई, ब्लँकेट सगळं दिलं. जेवायला पोळी भाजी, नंतर ग्लासभर गरम दूध असा थाट होता. सकाळी तेथे आरती केली, बालभोग घेतला. बालभोग म्हणजे नाश्त्याला शिजवलेले हरभरे, हाय प्रोटीन्स. आता आमची रोज ताकद जातीये, ती भरून काढण्यासाठी बहुतेक मैयानी सोय केली. ग्लास भरून सुंदर चहा, आंघोळीला गरम पाणी, कपडे धुवायला साबण, टूथपेस्ट सगळं उपलब्ध होतं. वर सकाळी 100 रुपये दक्षिणा देऊन त्यांनी आमची बोळवण केली. तेथून निघेपर्यंत 8:30 वाजले. मग नदी किनाऱ्याने 9:30ला स्वामीनारायण मंदिरात आलो. खूप मोठा प्रकल्प आहे. नव्याने बांधलेले श्रीमंत देऊळ आहे. तेथून पुन्हा डांबरी रस्त्याने थोडा वेळ, मग कच्च्या रस्त्याने शेताच्या बाजूने रुंडेश्वर महादेव असलेल्या रुंड गावात आलो. त्याच गावात जरा उंचावर टेकडीवर जलाराम बापूंचा आश्रम. तेथे 1 वाजता पोचलो. भोजन प्रसादी घेतली. तोपर्यंत आश्रमाचे प्रमुख महंत आले, त्यांचे दर्शन घेतले. रुंड गावाचे महत्त्व म्हणजे तेथे कर्जाण नदी आणि नर्मदा नदीचा संगम आहे. येथे कर्णाने तप केले होते. या संगमावर जो आंघोळ करतो तो कर्जातून मुक्त होतो अशी ख्याती आहे. रुंड गाव खूप विखुरलेले आहे. तेथे शुकमुनींचे मंदिर आहे. तेथे शुकमुनींनी तप केले होते. त्या मंदिराच्या देवळाचा दरवाजा शिल्लक आहे, त्यावरून तो खूप प्राचीन आहे असे दिसते. तेथे दर्शन घेतले. जलाराम बापूंच्या आश्रमातून निघालो. आश्रमाच्या मागच्या बाजूने डोंगरातून खाली उतरलो, घळीतून उतरलो. एवढे अवघड होते, पण नर्मदेचे नाव घेतले आणि उतरलो. पुन्हा अतिशय कठीण चढ चढून चढलो, उतरलो. एक नदी क्रॉस केली, पुन्हा शेतातून गेलो, दुसरी नदी पुन्हा क्रॉस केली, शेतातून बाहेर पडलो. पाटण या गावी आलो, पण तेथे राहायची सोय नव्हती. मग पुढे वरखड गावात आलो. तेथे ग्रामस्थांनी राम मंदिरात आमची उत्तम सोय केली. गाव लहान आहे, पण खिचडी, कढी, भाजी अशी जेवणाची सोय झाली. ग्रामस्थ येऊन आमच्याशी गप्पा मारत बसले होते. सगळा गाव स्वाध्यायी परिवाराशी जोडलेला आहे, त्यामुळे धार्मिक आहे. परिक्रमावासियांविषयी खूप आदर आणि आस्था आहे.
शेतातून जेव्हा आम्ही पुढे आलो त्यानंतर व्यासबेट लागलं. नर्मदेमध्येच व्यासांनी तप केलं होतं. म्हणजेच व्यास, शुक आणि कर्ण यांची ही तपोभूमी आहे. नर्मदेच्या सान्निध्याने सुसंपन्न असा परिसर आहे. जेवढं बोलावं तेवढे शब्द कमी आहेत. रोज मला माझा उणेपणा जाणवतो. लोकांमध्ये असलेली आस्था, प्रेम, दानत, नर्मदेवर असलेला विश्वास, श्रद्धा ह्या सगळ्याची कमाल आहे. शब्दाच्या पलीकडचं जग अनुभव घ्यावा असंच आहे, म्हणून येथेच थांबते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.